विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आता पुंडलिका वरदा म्हणायचं तुम्ही सगळ्यांनी पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव संत जनाबाई महाराज की, श्री संत नामदेव महाराज की, श्री संत कबीर महाराज की, श्री लतीफा महाराज की, दादू पिंजारी महाराज की, शेख मोहम्मद बाबा की. मी म्हणत नाही कुणी जय बरं का, आपण माणसं नसतात येत असते तुम्हाला. श्री ज्ञानेश्वर महाराज की.
विठ्ठल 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 विठ्ठल
पंढरी अवतरली पंढरी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एकदा छोट्या बाळाने, एका वारकऱ्याने, उद्याचा वारकरी गाडगे बाबांसारखा आणि कीर्तनात गाडगे बाबांचा जय जयकार करणारे हे सगळे कीर्तनकार तयार झाले तर महाराष्ट्रात संतान अंधारे वेळ लागणार. आणि इकडे बुवांचे कारखाने खूप आहेत. आपण ब्राह्मण या शब्दाचा द्वेष करत नाही. का नाही करत? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चांडाळी अधिकार, बाळे नारी नर आदी करुणी वेश्याई, वेश्याई आदी करुणी. अरे थोडं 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 एकदाच मला समजावून घ्या, वेळ देणार मी तीन वेळा तोडतो, तिसऱ्या वेळेला. आणि मी थोडं मगाशी माझ्या बोलल्या ऐकलं, मी काय पारंपरिक कीर्तनकार नाही, मी वेदांती कीर्तनकार नाही, मी मनुस्मृतीच्या गाथा वाचलेला बुवा नाही. आणि ब्राह्मणांच्या नाही बोलत मी, भटाळलेल्या कीर्तनाच्या कारखान्यातून मी त्यांच्या मशीनमधून बाहेर न पडलेला बिना जाणव्याचा बुवा आहे. त्यामुळे मला I want your help. आणि फक्त धाकीन धडा ताकीन धडा धागिना कच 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 असं नाचलं पाहिजे आणि मला मदत करा. हां. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चांडाळाई अधिकार बाळे नारी नर आदि करुणी वेश्याही. आधी करुणी वेश्याही, आधी करुणी वेश्याही, आधी करुणी वेश्याही.